हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Mom and me. तर चला मग आम्ही कुठे आलो आहे तुम्हाला सांगू का? तर आम्ही आलो आहोत Aanand melava बघण्यासाठी. चला आता आलो आम्ही आनंद मेळाव्याच्या ठिकाणी. म्हणजे दुपारी अचानक ठरलं की Aanand melava बघायला जायचं. ॲक्च्युली आमच्या गावाला 3 ठिकाणी Aanand melava आलेला आहे. तर मला कळतच नव्हतं की कुठल्या आनंद मेळाव्यात आपण जावं, कुठला छान असेल. लेडीजचं काय असतं, जिथे छान शॉप असतील, काहीतरी छान बघण्यासारखं घेण्यासारखं असेल अशा ठिकाणी जावं म्हणून. पण मग मध्ये गेल्याशिवाय आपल्याला कसं समजणार की कोणत्या ठिकाणी खूप छान असं आहे. तर आम्ही वेट करतोय तिकिटाचं, कारण प्रत्येक आनंद मेळाव्यात तिकीट हे असतातच. तिकिटाचं वेट करायला थांबलो आहे बाहेर. तर हे बघा, खूप मस्त लांबून तर खूप सुंदर असं दृश्य दिसतंय, असं वाटतंय वा प्रत्येक याच्यात बसावं म्हणून. खूपच सुंदर असे लायटिंग वगैरे बघितल्याबरोबर कोणीही असं अट्रॅक्शन होतं की चला आपण Aanand melava बघायला जावंच असं वाटतंच ना. तर हे बघून बघून असं वाटत होतं चला याच्यात हाच बघू म्हणून. तर आम्ही आलो हा Aanand melava बघण्यासाठी. तर भरपूर अशी गर्दी दिसते. आता मिळालं तिकीट आम्हाला, आम्ही तिकीट वगैरे दिलं आणि चाललोय आता मध्ये. चला मग मी तुम्हाला पूर्ण आनंद मेळाव्याचं टूर करवते. खूप सुंदर असं दृश्य लावलेलं आहे. आधी वरती चढा, मग हे बघा पूर्ण असे दृश्य वगैरे साईडला असं पॅकिंगचं आहे, कोणी पडायला नको म्हणून खूप सुंदर सुंदर असे चित्र लावलेले, छान वाटतंय. चला, आणि आता मला ॲक्च्युली इथे उतरताना खरंच खूप भीती वाटत होती, कारण त्या ज्या पायऱ्या होत्या अगदी अशा डेंजर होत्या, खालीवर खालीवर होत्या. असं वाटायचं पाय जर सरकला तर बस. तर तरी घाबरत घाबरत मी त्या पायऱ्या उतरले आणि चला म्हटलं आता एकदाचं खाली उतरलो. त्यांनी आजूबाजूला धरायला दिलं पाहिजे होतं असंच माझ्या मनामध्ये प्रत्येक वेळेस होतं, पण तरी म्हटलं चला जाऊ द्या. तरी ते आहेत भरपूर असे तर मुखवासचे ते दुकानं होतं पूर्ण असं. आणि आहे इथे आता गेम, वेगवेगळ्या प्रकाराचे गेम आहेत, बलून्सला मारायचं वगैरे भरपूर गेम आहेत. ते सगळे गेम आधी बघितलेले असल्यामुळे, खेळलेले असल्यामुळे एवढं काही असं खेळावंसं वाटत नाही. इथे पण ते ग्लास ठेवले आणि त्याला मारायचं, ग्लास पडला तर काहीतरी गिफ्ट वगैरे आहेत. मी एवढं काही बघितलं नाही की कुठले कुठले गिफ्ट आहे काय आहे म्हणून. आणि हे पण की किती अंक येतात ते मोजायचे आणि त्या अंक जे लिहिलेले असतील त्या वस्तूंवर त्या अंकाची वस्तू आपल्याला मिळेल. भरपूर असे गेम आहेत, TV सुद्धा आहे त्याच्यामध्ये. हां, मला हा गेम फार आवडला खरं म्हणजे. इथे नोटा लावलेल्या आहे प्रत्येक याला 200च्या, 100, 50 अशा वेगवेगळ्या नोटा आहे. आणि ते रिंग देतात आपल्याला, जवळ 5-6 रिंगा देतात मला वाटतं, का 10 रिंग देतात ते नाही माहिती. पण ते रिंग पडली ज्या नोटवर पडेल ती नोट आपली असं म्हणून. आता माझ्यासमोर बऱ्याच जणांनी टाकल्या, म्हटलं बघू एखाद्याला तरी मिळते का, तर कोणाला एकही रिंग मिळाली नाही, कारण त्यांनी असं बनवलेलंच असं आहे की रिंग टाकल्याबरोबर ती डायरेक्ट उधळते, त्याच्यामुळे ती कुठल्याच नोटवर येतच नाही. म्हटलं हे जर येतच नाही तर मग खेळून काही उपयोगच नाही, जाऊ द्या म्हटलं, काय खेळली नाही मग मी. आणि इथे आहेत छोट्या छोट्या अशा गाड्या, त्या बघून तर असं वाटत होतं मी पण बसावं, पण मी नाही बसू शकत आहे की नाही. तर इथे एक आहे ते खूप सारे खेळणे मुलांसाठी, हे बघितल्यावर मुलांना असं वाटतंच खेळावंच म्हणून. खूप सुंदर सुंदर असे गेम्स आहेत. आणि हे आहे पाण्यातला एक काहीतरी गेम, काय म्हणतात काय माहिती त्याला, पण भरपूर असे गेम आहेत. तर यांचे नावं पण नाही माहिती मला खरं म्हणजे, पण तरी बघताना छान वाटतंय. एवढ्या कडाक्याच्या उन्हाळ्यामध्ये अशा गारगार याच्यामध्ये बोटिंग करणं, वाव काय सुपर आहे ना. खूप मस्त मस्त आहेत. हे मला आवडलं, कारण म्हणजे अशा आपल्याकडे एवढं कडक तापमान असलेल्या ठिकाणी अशा पाण्याच्या याच्यामध्ये खेळणं म्हणजे खरंच खूप सुंदर आहे. मला आवडलं हे खरंच. आणि ते मी बराच वेळ बघतच बसली की मुलं कसे एन्जॉय करताय पाण्यामध्ये म्हणून. खूप सुंदर आहे. त्याच्या पुढे आहे ट्रेन. ट्रेन म्हटलं म्हणजे की मुलांना तर खूप आवडते. इथे इतके छोटे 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 मुलं होते ना की मी त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघत होते. ते इकडून तिकडे पळत होते, अरे हा गेम खेळायचा का तो खेळायचा, हा खेळायचा की तो खेळायचा, चला ना याच्यात बसू, चला ना तो खेळू, हे करू ते करू, असे भरपूर असे गेम खेळत होते. आणि हा एक अजून एक पाण्यातला वेगळा गेम आहे, त्याच्यामध्ये मुलं असे बसले आहेत आणि ते लोटताय इकडे तिकडे, पण ते हवेने ते जातच नाही मला वाटतं. तर असे खूप सारे असे गेम्स आहेत, खूप मस्त मस्त. एवढे गेम बघून खरंच मला खूप आनंद होतोय. मुलांना किती होत असेल ना खरंच, छोटे छोटे पोरं अगदी 2-2 3-3 वर्षाचे लहान लहान मुलं पण असे पळताय, आम्हाला याच्यात बसायचं ना, आम्हाला याच्यात, वाव किती मस्त वाटतंय त्यांना बसताना त्या छोट्या छोट्या गाड्यांमध्ये, त्याच्यामध्ये खूप सुंदर असे. मी तर फक्त ते गेम्स, मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद एवढं बघण्यातच मग्न झालेली होती. आणि म्हटलं चला आता Game वगैरे बघून झाले, बघू खाण्याचे काय काय पदार्थ आहेत म्हणून. मग नंतर मी हळूहळू थोडं पुढे आली आणि खाण्याचे पदार्थ बघायला लागले की बघू कुठे काय खाण्यासारखं आहेत. आहे तसं पुष्कळ मंचुरियन वगैरे, पण मला ते एवढं काही आवडत नाही मंचुरियन, मला फक्त घरी बनवलेलंच आवडतं. तरी परत फिरून फारून मी आले ते वेगवेगळे गेम बघण्यासाठी, कारण जसं पुढे पुढे सरकतोय तसे फक्त गेमच दिसत आहे मला. ते गेम बघून बघून खरंच खूप सुंदर असे खेळणे आहेत लहान मुलांसाठी, किती एन्जॉय करतात मस्तपैकी.
छोटा भीम लहान मुलांना खूप आवडतो ना तो छोटा भीम, त्याच्यामुळे मुलं ते त्याच्याकडे जास्त आकर्षित होतात. <laughs> खूप सुंदर असे गेम्स आहेत ते बघा, एकमेकांना ओढताय, चला ना इकडे जाऊया ना तिकडे जाऊया ना, असे खूप सुंदर असे पोरं इकडून तिकडे पळताय. हे बघा अजून एक वेगळी ट्रेन आहे इथे, त्यात मला वाटतं कोणी बसलेलं आहे का नाही काय माहिती नाही, पण खूप सुंदर असे लाइटिंग वगैरे लावल्यानंतर मुलं खरंच ते बघितल्यावर असं वाटतं त्यांना बसावं आपण या ट्रेनमध्ये. बहुतेक पुढे कोणीतरी बसलेले छोटे मुलं. तर आत्ताच हा सुरू झाला आहे, 2-3 दिवसच झालेले असल्यामुळे यात जास्त म्हणजे एवढी गर्दी नव्हती आम्ही आलो तेव्हा. त्याच्यानंतर म्हणजे आम्ही जरा लवकर आलो मला वाटतं, आणि त्याच्यानंतर एवढी भयानक गर्दी झाली. तर हे बघा, हे खूप सुंदर असं अगदी सॉफ्ट सॉफ्ट असतं, त्याच्यामुळे मुलांना ते चढायलाही इझी, उतरायला इझी, आणि उड्या मारायला पडले तरी त्यांना लागत नाही. इतके उड्या मारत होते ते मुलं तिथे, बापरे. खालून वरती वरती चढून परत खाली उतरणं काय आवडतं ते घसरगुंडीसारखं. उतरायला काही वाटत नाही म्हणजे घसरगुंडीसारखं, पण चढताना ते थोडं कसरत होते, त्यांची हालचाल खूप छान होते, व्यायाम होतो, एक्सरसाइज होते. खरंच खूप सुंदर असे हे बघा मुलं छोटे छोटे, कसं चढावं कसं नाही त्यांना सांगायची गरजच नाही, उड्या मारत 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 चालले. हे बघा क्यूटचं बाळ, त्याला असं वाटत होतं मी कोणता गेम खेळू, इकडे पळू का तिकडे पळू. इतके छोटे छोटे मुलं होते ना की खरंच खूप सुंदर असं त्यांना कुठे पळावं कुठे खेळावं तेच समजत नव्हतं. एवढं सगळं लायटिंग चमकी हे बघितल्यानंतर कुठल्याही मुलांना असं वाटतं की आपण ह्या गेममध्ये खेळावा की त्या खेळण्यात बसावं, कशात बसावं. खूप असं त्यांच्या हे मनाला असं वाटतं की आपण कुठला तरी खेळ खेळावा, गेम खेळावा. त्याच्यानंतर मी खाण्याचे भरपूर पदार्थ बघितले. बघा, असं वाटत होतं काहीतरी घ्यावं, पण मग नंतर म्हटलं नको, चला जाऊ दे, बाहेरचे पदार्थ नको, मला एवढे बाहेरचे पदार्थ आवडत नाही. पण वातावरण गरम असल्यामुळे विचार केला की चला आपण निदान आईस्क्रीम घेऊ, फ्रूट्स आईस्क्रीम. खरंच खूप सुंदर असे आईस्क्रीम आहे हे बघा, ते आपल्यासमोर बनवत आहे, अगदी चालू चालू बनवून मग देतात. त्यात सगळे फ्रूट मिक्स करतात ते. खूप सुंदर असं आईस्क्रीम होतं. म्हटलं ते बघितलं मी आणि म्हटलं चला हे घेऊया, खूप छान असं दिसतंय. तर ते आपल्यासमोर तयार करतात. हे बघा, त्यांनी एक एक फ्रूट टाकतात आणि ते त्यात आपोआप मिक्स करतात. कसं करतात ते त्यांचं त्यांना माहिती, त्यांना भरपूर आयडिया असते. आणि ते कंटिन्यू ते गोल गोल फिरतच असतं, त्यात ते आईस्क्रीम बनवतच असतात, वेगवेगळे colour, fresh fruit roller ice cream खूप सुंदर आहे. हे बघा, माझं तर चाललंच होतं की Game कोण कोण खेळतं आहे, लहान मुलं काय करताय, इकडे तिकडे बघणं आणि आईस्क्रीमकडे पण लक्ष, असं दोघीकडे आपलं माझं लक्षच होतं. काय करावं काय नाही. माझं पण लहान मुलांसारखंच झालं, Game बघावी की आईस्क्रीम बघावं का वेगवेगळे खाण्याचे पदार्थ बघावेत, असंच झालं होतं. तर खरंच खूप सुंदर असं आहेत आईस्क्रीम वगैरे, तर खरंच खूप छान होतं. त्यांचं बनवताना माझं म्हणजे पूर्ण लक्षच होतं की कसं बनवतात. हे बघा, सगळे फ्रूट टाकले त्यांनी त्याच्यामध्ये आणि ते सगळे फ्रूट टाकल्यानंतर परत वरून आईस्क्रीमची एक लेअर दिली त्यांनी क्रीमची आणि त्याच्यानंतर त्यांनी ते सगळं आईस्क्रीम प्लेन करून आणि मग नंतर त्यांनी ते वाटीमध्ये भरले. हे बघा, हे काढताय ते वाटीमध्ये भरण्यासाठी एक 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 असं अगदी फ्रेश ताजं ताजं करून दिलं. त्याच्यामुळे मला ते घ्यावंसं वाटलं की आपल्यासमोरच करून देत आहे. हे बघा, हे आईस्क्रीम आहे, खूप सुंदर होतं, त्यात फ्रूट वगैरे सगळे मिक्स आहेत. तर मग आम्ही म्हटलं बघू आधी एक वाटी घेऊन बघू कशी लागते याची टेस्ट ते बघूया आणि मग आवडलं तर मग परत घेतलं जाईल, म्हणून मग एक वाटी आधी घेऊन बघितली मी. मला तर ते खूपच आवडलं, असं खूप सुंदर असं टेस्टी होतं. चला म्हटलं परत अजून एक मी घ्यायला सांगितलं की म्हटलं बघूया कसं. तर मग सगळ्यांनी आम्ही आईस्क्रीम वगैरे खाल्लं. परत आलो आम्ही गेम्स बघण्यासाठी. बघा, भरपूर खाण्याचे पदार्थ दिसत आहे आजूबाजूला, पण ते बघून घ्यावेसे नाही वाटत, कारण मला हे फ्रेश नाही वाटत बरेच पदार्थ बाहेरचे, त्याच्यामुळे शक्यतो मी इथले पदार्थ टाळतेच. तर आम्ही आलो अजून आता पुढे पुढे जसं जसं सरकतंय तसे तसे वेगवेगळे पदार्थ आहेत. तोंडाला तर पाणी पण सुटतंय, खरंच खावंसं वाटतं. भेळ वगैरे काय काय पाणीपुरी आहे, खूप सुंदर असे पदार्थ आहे. आणि हे बघा आता हे छोट्या मुलाच्या चेहऱ्यावरचा आनंद, खरंच खूप आनंदी होतात. काय काय करण्यासाठी काय हे जिंका ते जिंका अशा भरपूर पाट्या लावलेल्या पण दिसत आहे. याच्यात बसले हे केलं तर हे असं ते तसं. तर चला आलो आम्ही आता पुढे परत बघण्यासाठी की कुठे काय आहे, कुठे काय नाही. ते एवढे उंच उंच ते खेळणे पाळणे बघून तर मला खरंच खूप भीती वाटते. हे बघा, हे जेव्हा फिरतं तेव्हा खूप भयानक वाटतं, बघतानाच भीती वाटते मला, तर ते खेळावेसे वाटतच नाही. बरेच लोक बसतात. मी एक वेळेस बसलेले आहे, मी खूप घाबरते. एक वेळेस बसली होती पण मी इतकी ओरडायची ना की बस मला नकोसं वाटायचं. हे बघा, हे इतकं भयानक बघतानाच भीती वाटते की कसं काय लोक बसत असतील, खरंच आश्चर्य आहे. माझ्यात नाही बाबा एवढी हिंमत बघण्याची आणि बसण्याची. मला त्यांच्याकडे बघूनच भीती वाटते, त्यांना बसून भीती वाटत नसेल का याचीच काळजी वाटते. आणि किती फिरतं ते नंतर अगदी जोरजोरात किती पडेल का काय याचीच भीती वाटते.
खूप डेंजर डेंजर गेम आहेत बाबा हे. तर हे बघा, खूप डेंजर फिरतंय. काही बसले, बाकीचे घाबरताय, ते फक्त गंमतच बघताय. त्यातली मी पण आहे. <laughs> खरंच भीती वाटते, ते बघतानाच भीती वाटते. भरपूर अशी खाली गर्दी होती बघणाऱ्यांची की अरे. आणि त्यात बरेच जण असे आरामात बसले होते. एक जण तर मस्तपैकी सीटवर झोपलेला होता. म्हटलं अरे बापरे, हा तर आरामात झोपला आहे, जसं काही त्याला पाळण्यात टाकलं आहे आणि झोका देत आहे, एवढा मस्त बसलेला होता तो. <laughs> खरंच खूपच. हे बघा छोटे छोटे पोरं काय खावं काय करावं, काय खाताय मस्तपैकी. वाव, त्यांच्या छोट्या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद आहे बघा. हे मस्त चालवतंय, बाकीचे त्याला सपोर्ट करताय, चल तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है, असं मस्तपैकी चाललंय त्यांचं. खूप सुंदर असे आहेत छोटे छोटे मुलं. तर त्याच्या पुढे आलो आम्ही आता. म्हटलं चला अजून काय काय आहे ते बघूया. आणि खाण्याचे पदार्थच भरपूर आले. खूप सुंदर आहे ते पोटॅटो रोल, ते पण मला खूप आवडलं. खूप सुंदर आहे ते, टेस्टी पण आहे. मग चला म्हटलं, आता कमेंट करत करत चाललो होतो आम्ही की कसे पदार्थ आहेत, काय पदार्थ आहेत, हे कसं बनवताय, ते कसे. बरेच पदार्थ तर मी खाण्यापेक्षा बघते आणि शिकते आणि घरी बनवते. आणि आम्ही आलो आता इथे वरती चढलो आहे. आता कुठे आलो ते तुम्हाला मी लवकरच दाखवते. वरून फक्त आधी तुम्हाला दाखवते की खालचं दृश्य कसं आहे म्हणून. इथून खूप सुंदर असे दृश्य दिसत आहे, भरपूर खेळणे वगैरे खूप छान दिसत होतं. आणि आता इथे आलो आहोत आम्ही मौत का कुवा बघण्यासाठी. खूप गर्दी आहे बघणाऱ्यांची. हे बघा तुम्हाला दाखवते मी किती गर्दी आहे. अक्षरशः अगदी एकमेकांना चिपकून चिपकून असे उभे लोक बघण्यासाठी. आणि हे बघा आली आहे आता गाडी, दोन जणांच्या गाड्या आहेत त्या. आणि म्हटलं चला आपण व्हिडिओ करूया आणि माझ्या यूट्यूब फॅमिलीला हे पण दृश्य दाखवूया की मौत का कुवामध्ये कसे गेम खेळतात. कारण बऱ्याच आनंद मेळाव्यात हे मौत का कुवा हा असतो आणि बऱ्याच याच्यात नसतोही, कारण आमच्याकडे बऱ्याच वेळेस मागे आले तर त्यात नव्हतं, तर आता याच्यात आहे. तर म्हटलं चला कोणी बघितलं नसेल तर त्यांनाही बघता येईल. तर हे बघा आता दोन जण आलेले आहेत, ते थोडं राऊंड वगैरे मारताय आणि मी पूर्ण तुम्हाला दाखवणार आहे ते कसे चढताय. हे बघा हे किती भयानक चढताय, त्याला बघूनच मला भीती वाटते. माय गॉड, किती डेंजर खेळतात हे, कसं काय खेळत असतील, आश्चर्यच आहे ना. आणि त्यांचं एवढा बॅलन्स टिकवणं, एवढा उतारवर. हे बघा हा दुसराही आलेला आहे आता, कसं काय करत असतील, मला खरंच खूप बघताना खूप भीती वाटते. जेव्हा ते पहिल्यांदा अगदी म्हणजे अजून तर त्यांची सुरुवातच आहे बुवा.
आणि जेव्हा ते अजून जोरात खेळतील तेव्हा तर बापरे. हे बघा खेळताच अगदी जोरात सुरू केलं आहे त्यांनी, पटापट पटापट राऊंड मारता येते, दोघंच्या दोघं एकमेकांच्या मागे. माय गॉड, किती भयानक असतं ना हे, बघताना खरंच खूप भीती वाटते की लोक बघताय त्यांना, किती लोक आले बघण्यासाठी की खरंच हे कसे खेळताय काय. तर खूप डेंजर खेळताय ते. इतकी सरसर येत होते ना ते, अगदी सरकन. त्यांच्या त्या गाड्यांचा पण खूप भयानक असा आवाज आणि त्याच्या आवाजाने अजून जास्त भीती वाटते. त्यात अजून एक जण हा बघा, हा जो ब्लॅक शर्टवाला इतके डेंजर Stunt करतोय तो, अक्षरशः दोघं हात सोडून. ते एवढं मला माझेच हात थरथर करायला लागले होते की हा कसं काय करेल बा म्हणून मला भीतीच वाटत होती. व्हिडिओ करतानाही मला भीती वाटत होती की म्हणजे एवढी भयानक याच्यावर ते करताय. तो अक्षरशः त्याच्या मोबाईलसुद्धा दोघं हात सोडून हातामध्ये मोबाईल घेऊन एक पाय वरती करून आरामात मस्तपैकी ते राऊंड मारत होता तो. ते तर खूप बघितल्याबरोबर मी इतकी घाबरले. हे बघा त्याने आता मोबाईल काढलेलाच आहे आणि मी इतकी घाबरली, इतकी ओरडली, अरे दादा काढू नको, व्यवस्थित स्वतःला सांभाळ. मी इतक्या जोरात ओरडली तर सगळे माझ्याकडे बघायला लागले, ओ तुम्ही एवढे काय घाबरता. अहो म्हटलं किती भयानक आहे ते, इतके Stunt, अरे नको करू नको, असा Stunt करू नको बाबा नको, अशी त्याला मी सांगते. <laughs> इतक्या जोरात घाबरली मी की अक्षरशः माझ्याकडे बरेच जण बघायला लागले आणि ते मग हसायला लागले की अरे तुम्ही एवढे काय घाबरताय. म्हटलं अरे मी खरंच त्याच्याकडे बघून मला खरंच खूप भीती वाटत होती. हे बघा त्याचं चाललंय मोबाईलवर बघणंच चाललेलं आहे. खूप भयानक करतात बाबा हे Stunt. त्याच्यानंतर ते मोबाईल पण आणि एक पायच फक्त त्याच्या गाडीवर आणि बाकी नुसता फिरतोय तो अगदी गोल गोल. सगळे जण त्याचा व्हिडिओ करत होते आणि त्याने एका जणाच्या हातातले पैसे, म्हणजे कोणी त्यांना पैसे वगैरे देतात त्यांच्या हातातले पैसेसुद्धा घेतले त्याने. ते हे बघा तो सुद्धा व्हिडिओ आहे. तर दोन जणांनी घेतले ते पैसे. इतके मला भीती वाटत होती की एका हातात मोबाईल एका हातात पैसे, वरून ते पैसे त्याने खाली फेकले. मग की भयानक. हे बघा त्याने आता दोघी पाय एका साईडला केलेले आणि इतके भयानक चालवतोय तो. हे बघा दोघंही पाय असा आरामात रिलॅक्स बसलेला आहे. कसं काय चालवतोय बाबा, मला तर खरंच त्याची इतकी भीती वाटत होती की खूप भयानक भीती वाटते. मला बघूनच इतकी भीती वाटते, यांना चालवताना काहीच वाटत नसेल काय. खरंच आश्चर्यजनकच आहे. खूप Stunt करणारे लोक आहेत आपल्या इंडियामध्ये, खरंच खूप सुंदर आहे बघा.
इतक्या जोरजोरात फिरवत होते ते, त्यांचा तो गाडीचा आवाज आणि तो इतका जोरजोराचा राऊंड बघून बघून तर मला चक्करच यायला लागले. बघा त्याने हात दोघं वरती केले, नमस्कार कर, हे कर ते कर, खूप काही काही Stunt करतोय तो वेगवेगळे. डायरेक्ट आता उभा राहिलेला आहे तो दोघे हात वरती करून. मी त्याला इतकी ओरडत होते, दादा नको रे नको, असं नको करू <laughs> म्हणून मी खूप घाबरत होती आणि बाकीचे माझ्याकडे बघत होते. बहुतेक त्याने माझं ऐकलं आणि मग नंतर ते खाली उतरले हळूहळू दोघं पण. हळूहळू तो खाली उतरला ब्लॅक शर्टवाला, मला थोडं बरं वाटलं. आणि त्याच्यानंतर तो दुसरा पण त्याने एक दोन जोरजोरात मारल्या गिरक्या आणि त्याच्यानंतर तो पण खाली आला. जेव्हा दोघं पण खाली आले तेव्हा मला थोडं बरं वाटलं, हो बरं झालं खाली आले, पडले बिडले नाही. खूप भीती वाटत होती त्यांच्याकडे बघून आणि माझा मोबाईल एवढा घाबरत होती ना मी, माझा मोबाईल अगदी थरथर करत होता. मी मागे मागे सरकायची की अरे माझ्या हातातून मोबाईल ना खाली पडून जाय, इतकी भीती वाटत होती मला. खूप डेंजर असं Stunt केलं त्याने, ते ब्लॅक शर्टवाल्याने तर खूप केलं. आता तो बसला आहे कारमध्ये, आता हा काय करेल याची जास्त भीती वाटत होती. म्हटलं अरे भाऊ तू कारच्या बाहेर नको निघू, फक्त कार व्यवस्थित चालव. असं वाटत होतं की हा कार व्यवस्थित चालवेल का नाही, का इथे Stunt करेल, याची खूप भीती वाटत होती. आणि बिचाऱ्याने हळूहळू कार सुरू केली आणि बघा तो कसा चालवतोय ते तुम्हाला दिसेलच. इथे पण त्याने Stunt सुरू केलं आणि आता बघा तो कसा करतोय, गाडीचं दरवाजा उघडतोय, बाहेर हात काढ बाहेर पाय काढ. तेव्हाही मी ओरडायला लागले, दादा नको बाबा, कशाला उगाच रिस्क घेतो, चालव ना तुझी तुझी सरळ गाडी. खूप भीती वाटत होती. आणि त्याच्यानंतर खाली उतरताना तर एवढ्या डेंजर त्या पायऱ्या होत्या की मला उतरताना सुद्धा भीती वाटायला लागली. गोल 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 फिरत होतं, मला अक्षरशः चक्कर यायला लागले होते की पायऱ्यासुद्धा उमजत नव्हत्या उतरताना. खूप डेंजर आहे. मग नंतर आलो आता आम्ही खाली. आता इथे दिसली मस्तपैकी भेळ वगैरे काय काय सुंदर सुंदर पदार्थ. त्यात गर्दी पण खूप वाढली. आता आम्ही ते पाहतोय तितक्यात की गर्दी झाली आहे की बस, कारण उन्हामुळे गरम तापमानामुळे लोक थोडं हवेशीर उशिरा येतात आणि मग मस्तपैकी एन्जॉय करतात थोडं उशिरापर्यंत. आणि चला आता इथे पण भरपूर असे जमलेले आहेत बसण्यासाठी. हे खूपच उंच आहे, खरंच खूप. आणि लायटिंग वगैरेमुळे खरंच किती सुंदर असं दिसतंय ते. हे बघा किती छान वाटतंय लायटिंग ना त्याची, कलरफुल आणि डिझाईनमध्ये खूप सुंदर अशी लायटिंग आहे. पण बहुतेक जण यात बसतच नव्हते, कारण ते खूप उंच आहे, लोक घाबरतात आहे आणि डेंजर असल्यामुळे नकोसच वाटतं बऱ्याच जणांना. कारण मला त्यात तर शक्यतो कोणी दिसलं नाही एवढं बसलेलं, पण ते चालू होतं गोल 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 गोल. तर खूप छोटे असे मुलं पण आणलेले आहेत बऱ्याच लेडीजने, कर आले मस्तपैकी एन्जॉय करायला. खूप सुंदर असं आहे. हे बघा, हे किती उंच आहे ना खूप. पण बरेच जण नाही बसले बहुतेक, ते रिकामच फिरते. मी जेव्हापासून आले तेव्हापासून बघितलं बरेच, त्यात कोणी दिसत नाही.